रक्तदान हे श्रेष्ठदान म्हटलं जातं. रक्तदात्यांनी रक्तदान केल्यानंतर रक्ताची तेवढीच काळजी घेण्याची जबाबदारी ही त्या रक्तपेढीची असते. मुंबई गोरेगाव येथील प्रबोधन गोरेगाव संचलित ती मीनाताई ठाकरे रक्तपेढी या रक्तपेढीला sindhureporterlive टीमने भेट दिली आणि जाणून घेतले गेल्या एकोणीस वर्षामध्ये या रक्तपेढीचा प्रवास. एकोणीस वर्षामध्ये अविरतपणे सेवा देऊन लाखो रुग्णांचे प्राण या रक्तपेढीने वाचविले आहेत. टापटीपणा आणि अत्याधुनिक मशिनरीने सज्ज अशी ही रक्तपेढी असून मुंबई शहरात एकूण चौपन्न ब्लड बँक आहेत. त्यातील मीनाताई ठाकरे ही ब्लड बँक तेवढीच नावाजलेली आहे आणि त्यांच्या या कार्याची दखल महाराष्ट्र शासनाने घेऊन रिजनल ब्लड बँक म्हणजेच प्रादेशिक रक्तपेढी हा बहुमान देऊन या रक्तपेढीला गौरविण्यात आलं आहे. चला जाणून घेऊयात ही ब्लड बँक कशी कार्य करते.
नमस्कार, अ, मीनाताई रक्तपेढीमध्ये आपले स्वागत आहे. माझे नाव मनीषा बनसुडे. मी या रक्तपेढीमध्ये टेक्निकल सुपरवायझर म्हणून कार्यरत आहे. अ, रक्तदान एरियामध्ये दोन डोनर ॲट अ टाईम आपण घेऊ शकतो. अ, हे डोनर्स आता डोनर आता डोनेट करायला आलेले आहे. मेडिकल म्हणजे ह्या नर्स आहे, त्या त्यांच्या पूर्ण देखरेखीखाली रक्तदानाचं प्रोसिजर कंप्लीट होते. अ, नवीन ही नवीन टेक्नॉलॉजी आता ब्लड बँकमध्ये एक अ, आलेली आहे. अ, पूर्वी जसे डोनर्स फक्त होल ब्लड डोनेशन करायचे, आता याच्यामध्ये अफेरेसिस टेक्निक ह्याला बोललं जातं. अ, याच्यामध्ये फक्त प्लेटलेट किंवा प्लाझ्मा डोनर डोनेट करू शकतो. मोस्टली ज्या पेशंट्सचं का प्लेटलेट काउंट वगैरे खूप कमी होतो, त्यांना doctors single donor platelet recommend करतात. तर त्यासाठी ही अत्याधुनिक यंत्रणा अवेलेबल आहे. याच्यासाठी डोनर थोडेसे खास असतात, त्यांचे प्लेटलेट काउंट, त्यांचे हिमोग्लोबिन, त्यांचं वेट वगैरे या सगळ्या गोष्टी क्रायटेरिया पाहिल्या जातात आणि ते डोनर हे हे सिंगल डोनर प्लेटलेट डोनेट करू शकतात. ठीक आहे सर. हा तंत्रज्ञ विभाग आहे. इथे हे रेड सेल सिरोलॉजी लॅब आहे. इथे जे डोनर्स डोनेट करतात त्यांचं ब्लड ग्रुप आणि अँटीबॉडी स्क्रीनिंग या गोष्टी केल्या जातात आणि इवन जे पेशंट्सना ब्लड इश्यू होतं ते ब्लड क्रॉसमॅच करण्याचं कामसुद्धा इथे होतं. सुप्रिया.
ही ऑर्थोविजन टेक्नॉलॉजी ह्या ऑर्थो कंपनीची मशीन आहे. ही पूर्णपणे ऑटोमेटेड आहे. आपण फक्त सॅम्पल लोड करायचं, बारकोड आणि प्रोग्राम द्यायचे. त्यांचे वेगवेगळे प्रोफाईल्स असतात, ब्लड ग्रुपिंग आहे, क्रॉस मॅचिंग आहे, अँटीबॉडी स्क्रीनिंग आहे आणि त्यांचे फक्त रिझल्ट्स याच्यामध्ये डिस्प्ले डायरेक्टली होतात. आपल्याला प्रोग्राम करायचा. याप्रमाणे पेशंटचा, डोनरचा ग्रुप, त्यांची कम्पॅटेबिलिटी टेस्टिंगचे रिपोर्ट्स हे सगळे याच्यामध्ये डायरेक्टली आपल्याला मिळतात. रक्ताचे विविध घटक जे बनवले जातात ते त्यांच्या विविध टेम्परेचर्सना मेंटेन करावे लागतात. त्याच्यासाठी रक्त जे पॅक्सेल आहे त्याच्यासाठी फोर डिग्रीचे असे मोठे मोठे रेफ्रिजरेटर्स असतात. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या रक्तगटाचे त्यांच्या लेबल्सप्रमाणे अरेंज केले जातात. यांचं टेम्परेचर टू टू सिक्स डिग्रीमध्ये मेंटेन व्हावं लागतं. आणि अशा प्रकारे म्हणजे सगळे वेगवेगळ्या ग्रुप वाईज. हे आहे प्लेटलेटसाठी. प्लेटलेटसाठी हा बावीस डिग्रीला ठेवलं जातं आणि ह्यांना असं कंटिन्युअस ॲजिटेशन म्हणजे असं हलत राहिले पाहिजे तरच प्लेटलेट ॲक्टिवेटेड राहतात. यांची एक्सपायरी विदिन फाय डेज आपल्याला यूज करावे लागतात, कारण हे रूम टेम्परेचरला ठेवावे लागतात. आणि हे आहे प्लाझ्मा फ्रीझर्स. त्याच्यामध्ये प्लाझ्मा मायनस फॉर्टी डिग्रीला आपण स्टोअर करतो. हे एकदम फ्रोझन कंडिशनमध्ये असतात आणि यांची शेल्फ लाईफ एक वर्षपर्यंत असते. मोस्टली प्रोटीन डेफिशियन्सीज किंवा बर्न केसेसमध्ये पेशंटना हे प्लाझ्मा लागतो. ही सुद्धा आहे मायनस एटी रेफ्रिजरेटर, म्हणजे जे प्लाझ्मा बनवले जातात ते इमिडिएटली फ्रीज करण्यासाठी यांचा वापर केला जातो आणि त्याच्यानंतर स्टॉकसाठी ते वेगवेगळ्या मायनस फॉर्टीमध्ये ठेवले जातात. ही टी टी डी लॅब आहे. टी टी डी म्हणजे ट्रान्सफ्युजन ट्रान्समिटेड इन्व्हेस्टिगेशन डिझीज, म्हणजे त्यांच्या त्या डिझिजेसचं इन्व्हेस्टिगेशन या लॅबमध्ये होतं. प्रत्येक डोनर जो डोनेट करतो त्याचं blood H I V, H B S A G, H C V, malaria आणि सिफिलिस या चार पाच टेस्टसाठी टेस्ट व्हावं लागतं. त्यातील H I V, H B S A G आणि एच सी व्हीसाठी ही मशीन आहे. ही विट्रॉस थर्टी सिक्स हंड्रेड ही फुल्ली ऑटोमेटेड क्लिया बेस्ड म्हणजे केमिल्युमिनेसन्स वर तत्वावर आधारित आहे. ही ॲट अ टाईम जवळजवळ स- एका तासामध्ये एकशे ऐंशी टेस्ट करू शकते आणि कंटिन्यू मोठ्या मोठ्या कॅम्प्समध्ये वगैरे लवकरात लवकर टेस्ट करून ब्लड स्टॉकला आणण्यासाठी या मशीनचा उपयोग होतो.
बाकी सॉफ्टवेअर आहे ब्लड बँकमध्ये, म्हणजे पूर्ण ब्लड बँकचे जे किती डोनर्स घेतले जातात, किती त्यांचे कंपोनंट बनवलेले आहेत, त्यांचं खूप कोणत्या पेशंटला इश्यू झाला आहे, हे सगळं सॉफ्टवेअरमध्ये मॅ मेंटेन केलं जातं. त्यामुळे म्हणजे करंट स्टॉक किंवा किती आउटगोईंग आहे ते सगळं ऑन डेस्कटॉप आम्हाला मिळू शकतं. रक्त डोनर्स जे रक्तदान करतात ते वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स असतात त्याच्यासाठी, प्लेटलेट बनवण्यासाठी, प्लाझ्मा बनवण्यासाठी, आणि त्यांचं सेपरेशन या रूममध्ये होतं. याच्यासाठी सेपरेशनसाठी वेगवेगळे असे सेंट्रिफ्यूज अवेलेबल आहेत, ब्लड सेंट्रिफ्यूज. कलेक्ट केलेलं ब्लड वेगवेगळ्या आर पी एमला फिरवून मग ते सेपरेट करून अशा प्रकारे मॅन्युअल सेपरेटर्सवर सेपरेट केलं जातं. त्याच्यात रेड सेल्सचा एक थर आहे आणि हा पी आर पी, प्लेटलेट किंवा प्लाझ्मा याच्यामध्ये वेगवेगळ्या बॅग्समध्ये सेपरेट करून मग ते वेग त्यांच्या टेम्परेचरला स्टोअर केलं जातं. सेपरेशन आहे आणि ऑटोमॅटिक सेपरेशनसुद्धा आहे. याच्यामध्ये जे प्रोडक्ट बनतं ते ल्युकोरिड्यूस्ड किंवा डब्ल्यू बी सी रहित, म्हणजे त्याच्यामध्ये डब्ल्यू बी सीज काढले जातात. या मोस्टली ज्यांना रेग्युलर ट्रान्सफ्युजन लागतात अशा पेशंटसाठी यूज केलं जातं. हे कंपोनंटचं क्यू सी डिपार्टमेंट आहे, म्हणजे सगळे जे प्रोडक्ट बनले जातात, पॅक्सेल आहे, प्लेटलेट आहे, एफ एफ पी आहे, यांचे क्वालिटी कंट्रोल करणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जे प्रोडक्ट पेशंटना इश्यू होतं ते क्वालिटी मेंटेन केली पाहिजे आणि त्याच्यासाठी जे नॉर्म्स आहेत ते पाळण्यासाठी आपली क्यू सी लॅब आहे. वेगवेगळ्या यांचे क्यू सी क्रायटेरियाज गाईडलाईन्स दिलेले असतात, त्याप्रमाणे वेगवेगळ्या मशिनरीज वापरून आपण ते क्वालिटी कंट्रोल केलं जातं. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला माहिती असेल की इथे जे ब्लड मिळतं ते पेशंटसाठी त्यांच्या जीवाचे मोल असतं. म्हणजे इथे जे ब्लड मिळतं ते जास्तीत जास्त हायजेनिक कंडिशनमध्ये कलेक्ट केलं जातं, इवन त्याचं प्रोसेसिंग होतं आणि इवन जसं पाहिलं असेल की साधे म्हणजे फुटवेअरसुद्धा आम्ही आत म्हणजे घात घालत नाहीत. लॅबमधले वेगळे असतात, बाहेर वेगळे घातलं जातं. इवन एअर कर्टन आहे, म्हणजे धुळीचासुद्धा प्रादुर्भाव इथे कुठे असला नाही पाहिजे. बाकी सगळ्या ज्या डिपार्टमेंट्स तुम्ही पाहिले असेल तिथे मॅक्झिमम हायजीन पाळलं जातं, कारण शेवटी ब्लड प्रोडक्ट हे म्हणजे बॅक्टेरियल ॲक्टिव्हिटीसाठी पूरक असतं. त्यामुळे आपल्याला मॅक्झिमम हायजीन आणि स्टरिलिटी.